नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील छत्तीसाव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नामांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात तीनशे सत्तावीस ते तीनशे पस्तीस एकूण नऊ नावं आहेत. स्कंद स्कंदधरो धुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानु राधिदेव पुरंदरः. या श्लोकातलं पहिलं नाव स्कंद. शंकर पार्वतीचा पुत्र श्री गणेश याचा बंधू कार्तिकेय हे ज्याचं स्वरूप आहे. कार्तिकेयाचं दुसरं नाव स्कंद असं आहे. स्कंद हा देवांचा सेनानी आहे. कुशल व यशस्वी असा सेनापती आहे. त्याचंच दुसरं नाव षडानन असंही आहे. भगवद्गीतेतही अकराव्या विभूतियोग अध्यायात भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सेनानीनाम अहम स्कंदः. स्कंद धातूचा अर्थ नाश करणे असा आहे. कार्तिकेयाने असुरांचा नाश केला होता. दुसरं नाव स्कंदधरः. धर्ममार्गाचं आचरण करणाऱ्यांना स्वतःमध्ये धारण करणारा हा स्कंदधर या नामाचा अर्थ. तिसरं नाव धुर्यः. धुर्य म्हणजे श्रेष्ठ, जो संपूर्ण विश्वाची धुरा वाहतो म्हणूनही तो धुर्य. चौथं नाव वरदः. तो वर देणारा आहे, कृपा करणारा आहे, म्हणून त्याचं नाव वरद. पाचवं नाव वायुवाहनः. वायुवाहन म्हणजे वायूचे वाहन असलेला किंवा वायू ज्याचं वाहन आहे असा. संपूर्ण विश्वात निरनिराळ्या पातळीवर एक प्रकारची गती भरून राहिलेली आहे. त्या सर्व गतींना परमात्म्याच्या शक्तीने प्रेरणा मिळते. हा वायुवाहन या नावाचा अर्थ.
सहावं नाव वासुदेव, जो सर्वत्र वसलेला आहे, ज्याचा सर्वत्र निवास आहे म्हणून वासू, आणि प्रकाशरूप असल्यामुळे देव म्हणून तो वासुदेव, किंवा आपल्या मायेने ज्याने संपूर्ण विश्वाला आच्छादलं आहे असाही वासुदेव या नावाचा अर्थ होऊ शकतो. यानंतरचे दोन्ही नावं संधियुक्त आहेत, बृहत् भानुः आणि आदिदेवः. बृहत् म्हणजे विशाल, मोठा, आणि भानुः म्हणजे सूर्य, ज्याचा प्रकाश सूर्यचंद्राच्या रूपानं सर्व सृष्टीत दूरवर पसरलेला आहे, हा बृहत् भानुः या नावाचा अर्थ. आदिदेवः जगत निर्मितीचे कारण असल्यामुळे परमात्म्याला आदिदेव असं म्हटलं आहे. आदि म्हणजे आद्य, प्रारंभ. परमात्मा आदिरूप आहे. या श्लोकातलं शेवटचं नववं नाव पुरंदरः, शत्रूंच्या पुरांचं विध्वंसन करणारा म्हणून तो पुरंदर. परमार्थाच्या आड येणाऱ्या अहंकारादी विकारांचा नाश करणारा म्हणून तो पुरंदर. या भागात छत्तीसाव्या श्लोकातल्या स्कंद, स्कंदधर, धुर्य, वरद, वायुवाहन, वासुदेव, बृहत्भानु, आदिदेव आणि पुरंदर या नऊ नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.